नवीन विलेल्या शेळीमध्ये सडावरती सूज आहे, काशीला सूज आहे, अशा वेळेस आपलं बऱ्याचशा वेळा कन्फ्युजन होतं की तो मस्टाइटिस आहे की हल्पा आहे, ज्याला गोट एडेमा बोललं जातं, कासाचा एडेमा. तर एडेमामध्ये काय असतं आणि मस्टॅडिसमध्ये काय असतं? आता ही काल विलेली शेळी आहे, हिला झालेला आहे मस्टाइटिस. लक्षणं दोन्ही दिसतात, एडेमाची ज्याला हल्पा बोललं जातं हल्पाची पण आणि तुमच्या मस्टॅडिसची पण. अशा वेळेस आपण कोणती Treatment करणार आहे ते बघूया. जसं आता समोर कास पाहू शकता, पूर्ण लालसर उठलेली आहे आणि बोटाने प्रेस केलं तर त्याच्यावरती खड्डा पडत आहे. हे लक्षण झालं हल्पाचं. हल्पामध्ये दूध कधीच खराब येत नाही, दूध नॉर्मल येतं आणि आत्ताच्या स्टेजमध्ये शेळीचं दूध एकदम खराब येत आहे, पाण्याप्रमाणे दूध आहे. हे झालं मस्टडीजचं लक्षण. मस्टडीज आणि हल्पा हे दोन्ही वेगळे आहेत, दोन्हीची Treatment वेगळी येते. आपण आता हिला Treatment करणार आहे ही मस्टडीजची. कोणती Treatment करणार आहे ते बघूया आता आपण. तसंच मस्टडीजमध्ये अजून एक महत्त्वाचं लक्षण असतं की शेळीला ताप असतो 104 105, शक्यतो हल्पामध्ये ते टेम्परेचर नसतं. आता सुरुवातीला आपण इंजेक्शन बघणार आहे, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं येतं अँटीबायोटिक. अँटीबायोटिकमध्ये आपण घेतले 5th generation antibiotic बॅक्टेरॉन, मस्टडीजसाठी अतिशय प्रभावी आहे. 50 mgचं इंजेक्शन घेतलं आहे, 3 दिवस आपण हे 50-50 mgचं पूर्ण इंजेक्शन देणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी हे 50 mgचं इंजेक्शन अवेलेबल होत नसेल, 500 mgचं मिळत असेल, त्या 500 mg इंजेक्शनाचे 4 भाग करा आणि ते 4 दिवस आपल्या शेळीला इंट्रामस्क्युलर किंवा IV देऊ शकता. दुसऱ्या इंजेक्शनमध्ये आहे आपलं मेग्लुडाईन, पेनकिलर आहे. हे तिचं ताप कमी करायचं काम करणार आहे, तसंच कासेवरती असणारी सूज कमी करायचं काम मेग्लुडाईन करणार आहे. हे 3 दिवस आपल्याला 2 ते 3 ml intramuscular intravenous दोन्ही रूटमध्ये आपण देऊ शकतो. तिसरं इंजेक्शन आहे आयसोफ्लूड, स्टेरॉइड आहे. ह्यांनी नक्कीच तिचे सूज कमी होण्यासाठी तसेच चारा खाण्यासाठी तिला मदतगार ठरणार आहे. 2 ते 3 ml आपल्या शेळीला द्यायचं आहे. इंजेक्शनचे डोसेस आपल्या जवळील अनुभवी शेतकऱ्याला विचारा, आपल्या जवळच्या डॉक्टरांना विचारा. कन्फ्युजन असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करून Treatment करा. चौथं इंजेक्शन घेतोय आपण व्हायटम H. व्हायटम H vitamin AD3E चांगलं घटक असणारं व्हिटॅमिनचं इंजेक्शन आहे, जे तिच्या कासेला रिकवर करण्यासाठी मदतगार ठरणार आहे. तर ही एक दिवसाआड 1 ml आपण मांसामध्ये देणार आहे, एक दिवसाआड 1 ml. तिसरं इंजेक्शन आपण घेतोय ट्रायब्युट बी कॉम्प्लेक्स. कोणतंही बी कॉम्प्लेक्स चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. हे 4 ते 5 ml IV द्यायचं आहे. त्यानंतर आपण एक स्प्रे घेतोय हेलेंट. अतिशय छान रिझल्ट असणारा हेलेंट स्प्रे आहे, विरबॅक कंपनीचा येतो. सुजेवरती अतिशय छान काम करतो. हे दिवसातून 2दा अप्लाय करायचं आहे. ही इंजेक्शन जे सांगितले आहे ते दिवसातून एकदा, हा स्प्रे दिवसातून 2दा, सकाळ संध्याकाळ, जिथं सूज आहे, कासेच्या ज्या भागावरती सूज आहे त्या भागावरती आपल्याला स्प्रे करायचा आहे. त्यानंतर एक ट्यूब घेतोय आपण काशीमध्ये सोडायची.
मेमी प्रोटेक्ट विरबॅकचीच आहे, अतिशय छान रिझल्ट आहे. ही अर्धी टूब जर एका साईडच्या सडाला तिला मस्टाइटिस झाला आहे तर अर्धी टूब एका वेळेस सोडायची आहे. अर्धी टूब ही 2 ते 3 दिवसांनी पुन्हा रिपीट करायची आहे. दोन्ही सडाला असेल, दोन्ही काशीमधील दोन्ही सडाला असेल तर दोन्ही साईडला अर्धी अर्धी टूब सोडायची आहे. तर अशा प्रकारची ट्रीटमेंट करून 2 ते 3 दिवस आपण शेळी आपल्या मस्टाइटिसमधून नक्कीच बाहेर काढू शकतो. चालू केला. आता आपण शेळीला देतोय 500 ml डिव्हायो, ज्यामध्ये ट्रायब्युट 5 ml दिलेला आहे आणि मेग्लुडाईन 3 ml. अशा शेळींची ट्रीटमेंट करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की गोट एडिमा म्हणजे हल्पा आणि मस्टाइटिस ह्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या दोन्हीची ट्रीटमेंट वेगळी येते. तर हे ओळखायचं एकमेव कारण की हल्पामध्ये काशीला सूज भरपूर असते, बाहेरल्या साईडून पाणी पाझरतं, सुजेवरती बोट दाबलं तर वन पडतात, त्याची ट्रीटमेंट वेगळी येते, सोपी येते थोडीशी. मस्टाइटिसमध्ये काशीच्या आतमध्ये इन्फेक्शन असतं, बाहेरून सूज थोडीफार कमी राहील पण आतमध्ये इन्फेक्शन असल्यामुळे दूध हे एकदम खराब येतं, पाण्याप्रमाणे येतं, दुधामध्ये गाठी येतात आणि शेळीला ताप राहतो. अशा वेळेस मस्टडीजची ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. त्याची ट्रीटमेंट वेगळी येते, ती थोडी जास्त दिवसाची येते, थोडी खर्चिक येते. पण ह्या दोन्हीतलं कन्फ्युजन ओळखून ट्रीटमेंट करा, आपल्या शेळीला आराम मिळेल. धन्यवाद.